मोठा भाऊ CRPFमध्ये, तोच माझ्यासाठी एक रोल मॉडेल पण आहे. 23ची कंबाईनची ॲडव्हर्टाईज आली, त्यामध्ये चांगला स्कोर आला माझा 54. विषयी सांगायचं तर माझी आई विडी कामगार आणि वडील वीटभट्टीवर ट्रक ड्रायव्हरचं काम करतात. ते पण थोड्या थोड्या मार्कांनी रिझल्ट राहिले माझे. त्या की स्वतःवर विश्वास ठेवा आणि कन्सिस्टन्सी राहू द्या. की रिझल्ट येत नाहीये, कुठेतरी डिमोटिवेट होणं साहजिकच आहे. नमस्कार, माझं नाव सुजित विजय थोरात. मी सुकेवाडी, तालुका संगमनेर इथला रहिवासी आहे. माझं प्राथमिक शिक्षण माझ्या गावातच ZP primary स्कूलमध्ये पहिली ते चौथी. त्यानंतर गावामध्येच दहावीपर्यंतचं शिक्षण शुक्लेश्वर विद्यालय सुकेवाडी या ठिकाणी झालं. त्यानंतर 12वीनंतर मी अमृतवाहिनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग इथं इंजिनिअरिंग उत्पादक अभियांत्रिकी प्रोडक्शन इंजिनिअरिंगमध्ये माझं इंजिनिअरिंग झालं 2020मध्ये. त्यानंतर स्पर्धा परीक्षा करण्याची अशी प्रेरणा म्हणजे माझा मोठा भाऊ CRPFमध्ये, तोच माझ्यासाठी एक रोल मॉडेल पण आहे. आणि त्याचा पण एक माझ्यावरती विश्वास आणि घरच्यांचा एक विश्वास, त्यामुळं मी स्पर्धा परीक्षा करण्याला सुरुवात केली 2022मध्ये. त्यानंतर या 2 वर्षाच्या अभ्यासामध्ये मी तसा MPSCचा पहिल्यापासून अभ्यास करतो, राज्यसेवेचा. राज्यसेवेची काही प्री 2-3 मार्कांनी गेली माझी 2022ची. त्यानंतर कंबाईनची एक्झाम झाली होती 2022ची, त्यामध्ये माझा स्कोअर चांगला होता, म्हणजे बऱ्यापैकी खूप स्कोअर होता, 51 स्कोअर होता. पण त्यावर्षी असं झालं की कट ऑफ खूप हाय गेला आणि रिझल्ट येण्यासाठी 9 महिने वेस्ट, 9 महिने निघून गेले. त्यामध्ये मी PSI कायद्यांचाच अभ्यास करत होतो 9 महिने, पण कट ऑफ इतका हाय गेला की माझं 1 मार्कावरून 2022ची कंबाईनची प्री राहिली. त्यानंतर 9 महिने तर वेस्ट गेले होते, काय त्याचाच अभ्यास करत होतो. एक काहीतरी थोडंफार डिप्रेशन होतं, 9 महिने म्हटल्यानंतर खूपच जास्त वेळ होता. त्यानंतर 2023ची कंबाईनची ॲडव्हर्टाईज आली, त्यामध्ये चांगला स्कोर आला माझा 54 आणि मी PSIसाठी क्वालिफाय झालो. त्यानंतर आता PSIची मेन्स दिली मी, अजून रिझल्ट पेंडिंग आहे. त्यासोबतच आता खूप साऱ्या सरळ सेवांची ॲडव्हर्टाईज येत होती. कुठे नाही तर म्हटलं ग्रुप C म्हटलं तरी एक कुठेतरी स्टेबल व्हायचं होतं, म्हणून सरळ सेवेची एक्झाम दिली अगोदर. तलाठी असेल, नगर परिषद असेल, त्यामध्ये पण थोड्या थोड्या मार्कांनी रिझल्ट राहिले माझे. त्यानंतर आज पुरवठा विभागाचा, अन्न नागरी पुरवठा विभागाचा रिझल्ट आला पुरवठा निरीक्षकचा. त्यामध्ये माझं नाशिक विभागामध्ये पुरवठा निरीक्षक म्हणून निवड झाली आहे. या जर्नीविषयी सांगायचं झालं तर माझे प्रेरणास्त्रोत माझे कोणी जवळचे असतील तर ते माझे आईवडील, माझा मोठा भाऊ. माझे आईवडिलांविषयी सांगायचं तर माझी आई बिडी कामगार आणि वडील वीटभट्टीवर ट्रक ड्रायव्हरचं काम करतात आणि माझा मोठा भाऊ CRPFमध्ये. माझा जो काही फायनान्शियल काही सपोर्ट असेल तो सगळा म्हणजे माझ्या भावानेच सगळी मदत केली. त्याचाच एक आधार माझ्या पाठीमागे होता. आणि या यशामध्ये माझ्या आईवडिलांचा, माझ्या भावाचा, त्यासोबत माझे काही मित्रमंडळी असतील सोबतचे, त्यांना माझ्यापेक्षा जास्त विश्वास होता की माझ्यावर कुठंतरी काहीतरी नक्की पोस्ट भेटेल. आणि आज त्यांच्या विश्वासाचं काहीतरी चीज झाल्यासारखं वाटतंय. नक्कीच आईवडिलां मी तर आनंदी आहेच, माझ्यापेक्षा जास्त आनंदी माझे आईवडील आणि माझा भाऊ असेल, यात काही दुमत नाही. विद्यार्थ्यांना संदेश देण्याचा म्हटलं तर मी तसा MPSCचा अभ्यास करत होतो. MPSCचा अभ्यास करत नाही, MPSCची परिस्थिती अशी आहे की एक्झाम तर होते पण रिझल्ट लवकर लागत नाहीये. मी आत्ताच मागे सांगितल्याप्रमाणे 2022चा रिझल्ट, प्रीचा रिझल्ट येण्यासाठीच 9 महिने लागले होते. आत्ता पण मी कंबाईनची मेन्स दिली, तिचा रिझल्ट पण एक्झाम होऊन 8 महिने झालेत, अजून पण रिझल्ट नाहीये. तर विद्यार्थ्यांना सांगणं एकच असेल की स्वतःवर विश्वास ठेवा आणि कन्सिस्टन्सी राहू द्या. की रिझल्ट येत नाहीये, कुठंतरी डिमोटिवेट होणं साहजिकच आहे, पण त्यामधून आपण बाहेर आलं पाहिजे, पुढचा विचार केला पाहिजे की आपल्या मागे आपले आईवडील, आपलं कोणी, आपण बाकीच्यांचा आधार आहे, आपल्या कुटुंबाचा आधार आहे आपण. तर एक कुठंतरी कन्सिस्टन्सी ठेवली पाहिजे की डिमोटिवेट न होता जो काही दिवस असेल त्याचं सार्थक केलं पाहिजे.